नमस्कार. VP Institute of Management Studies and Research Sangli च्या ग्रंथालयाच्या वतीनं आज आपण वाचू आनंदे हा उपक्रम सुरू करत आहोत. या उपक्रमांतर्गत आमच्या महाविद्यालयातील काही प्राध्यापक त्यांनी वाचलेली पुस्तके आपल्यापर्यंत घेऊन येत आहेत. प्रत्येक प्राध्यापक त्यांनी वाचलेलं एक पुस्तक आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहेत आणि त्या पुस्तकाचा एक छोटासा रिव्ह्यू तुमच्यासमोर सादर करणार आहेत. विद्यार्थी मित्रांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, मुलांनी पुस्तकं वाचावीत यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. ही वाचन चळवळ चालू ठेवण्यासाठी, आपली वाचन संस्कृती चालू ठेवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आमच्या सर्व प्राध्यापकांच्या वतीनं आम्ही करतो आहोत. तर आपण सर्वजण या वाचू आनंदे या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि वाचनाचा मनमुराद आनंद घ्यायचा आहे. आज पहिल्यांदा आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापिका डॉक्टर DS Patil madam आपल्याला सुधा मूर्तींनी लिहिलेलं एका पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा रिव्ह्यू तुमच्यासमोर सादर करीत आहेत. Doctor DS Patil madam.
Hello everyone, I am Dr. Deepa Patil and I am here to give you a short review of the book that I have read, and that is The Daughter from a Wishing Tree, Unusual Tales About Women in Mythology, which is written by Sudha Murty. Sudha Murty is an esteemed Indian author, an educator, a philanthropist, and an influential figure whose stories touch the hearts worldwide. Talking about the book, The Daughter from a Wishing Tree, it sheds light on the often overlooked female figures in Indian mythology. The book brings to life these women's tales of courage, wisdom, and strength, challenging the conventional patriarchal narratives. In this book, Murthy's reinterpretation of the stories reveal the resilience and the independence of these women.
In addition, the book addresses the details of human relationships, the sacrifices for love and duty, and the tension between dharma and personal desires. As you read the book, you get connected with the characters as well as understand the complex nature of goddesses and their avatars. This book is a must for the younger readers so that they could understand the rich tapestry of Indian mythology and the powerful women who are often hidden within its folds. Thank you so much.
वाचू आनंदे हा आपण उपक्रम सुरू केलेला आहे आपल्या ग्रंथालयाच्या वतीनं. या वाचू आनंदे उपक्रमामध्ये आपल्याला पुन्हा एकदा एका छानशा पुस्तकाची भेट आपल्याला मिळणार आहे. आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ रश्मी कोल्हटकर मॅडम आपल्यासमोर चंद्रशेखर टिळक लिखित मल्हार मनाचा हे पुस्तक आपल्यासमोर उलगडून दाखवत आहे. सौ रश्मी कोल्हटकर.
नमस्कार, मी रश्मी कोल्हटकर आज एका पुस्तकाची माहिती देत आहे. मल्हार मनाचा हे चंद्रशेखर टिळक यांचे पुस्तक खूपच वाचनीय आहे. एकूण 26 छोट्या छोट्या कथेतून जीवनाचे सार, जीवन जगण्याची कला लेखक आपल्यासमोर उलगडतो. त्यातील पहिली कथा कल्पित खूपच सुंदर आहे. त्यात निकोप निखळ मैत्रीचा रेशीमबंध आपल्यासमोर लेखक हळुवारपणे उलगडतो. सुखाच्या आयुष्यासाठी धाव धाव धावणारा माणूस आजचा आनंद मात्र साजरा करायला विसरतो. किंवा माणसासाठी नाती आहेत आणि जे जपलं जातं ते नातं असतं असे किंवा अनेक बोध संधी या छोट्या कथेतून आपल्याला मिळतात. योग्य वयातच संधी मिळावी लागते, कारण उशिरा मिळालेल्या संधीत बंधनेच खूप असतात. पावसातून जेवढा ओलावा मिळत नाही तेवढा मैत्रीतून मिळतो. किंवा मार्गक्रमण या कथेत लेखक म्हणतो, सावलीचा अर्थ कधीतरी उन्हातून गेल्यावर कळतो. असे अनेक बोध आपल्याला या पुस्तकातून मिळतात. या पुस्तकाची किंमत फक्त 175 रुपये आहे. हे पुस्तक आपल्याला VP institute Sangli च्या लायब्ररीमध्ये उपलब्ध आहे. मोरया प्रकाशनने हे पुस्तक आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. पुस्तकाचे लेखक श्री चंद्रशेखर टिळक हे अर्थशास्त्राचे गाढे अभ्यासक आहेत. 2200 पेक्षा जास्त व्याख्याने त्यांनी आर्थिक विषयावर दिलेली आहेत. NSDL, SEBI अशा गुंतवणूक क्षेत्रांशी संबंधित उच्च पदांवर त्यांनी 19 वर्षे नोकरी केलेली आहे.
जीवन साधं सोपं कसं जगावं याचा उपदेश आपल्याला या पुस्तकातून मिळतो. तरी मित्रांनो, हे पुस्तक अवश्य वाचा. एक वाचनीय पुस्तक. धन्यवाद.